छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
जय. जय. जय.
महाराज गडपती, गजश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की अरे भल्या भल्यांना करतो आम्ही गार, अरे भल्या भल्यांना करतो आम्ही गार, आणि शिवरायांच्या लेकी म्हणजे तलवारीची धार.
जय. जय.
प्रतिपद चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शहा सुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. अर्थात प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी व विश्वाने वंदलेली शहापुत्र शिवाजी महाराजांची ही राजमुद्रा लोककल्याणासाठी शोभती आहे. या चार शब्दात लय मॅजिक आहे राव. एक आहे तुकोबा, एक आहे ज्ञानोबा, एक आहे विठोबा आणि एक आहे शिवबा. हे चार शब्द खूप मॅजिकल आहेत. विठोबानं काय दिलं तर विठोबानं प्रेम दिलं. तुकोबांनी काय दिलं तर तुकोबांनी हा माता सुधरवण्यासाठी गाथा दिली. ज्ञानोबा रायांनी काय दिलं तर ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी दिली आणि आपल्या सर्वसामान्यांसाठी खा खाऊ म्हणजे हरिपाठ दिला. आणि शिवबानी काय दिलं हो? तर माझ्या शिवबानी तुम्हाला, मला आणि आपल्या इ- सर्वांना इथे बसण्याचं स्वतंत्र दिलं आणि स्वराज्य आपल्या स्वाधीन केलं. पराक्रमाचा इतिहास जपणारे शान कुळातील धारकरी आहोत. अरे पराक्रमाचा इतिहास जपणारे शान कुळातील धारकरी आहोत. शिवबा स्वराज्याचा विठ्ठल आणि आम्ही त्यांचे वारकरी आहोत. आम्ही कोणत्या धर्माच्या विरोधात नाही हो, आम्ही कोणत्याच धर्माच्या विरोधात नाही. आम्ही फक्त आमच्या धर्माशी कट्टर आहोत बस. वाद झाला तरी चालेल भावा, पण भगव्याचा नाद नाही सुटला पाहिजे. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. अरे जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. महाराजांची शिकवण होती, मराठ्यांच्या देवघरातील देव म्हणजे स्त्री, आणि या महाराष्ट्रात स्त्रियांची सुरक्षा ही सर्वात प्रथम आहे, हे लक्षात ठेवा. आपण जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असलो ना, आपण जर स्वतःच्या बहिणीसाठी वाघ असलो ना तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी कुत्रा लांडगा व्हायचं नाही बस. दादांनो, शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण ही योजना नव्हती. दादांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी बहीण ही योजना नव्हती. दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत नव्हते. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाडकी सुरक्षित बहीण ही योजना नक्कीच होती. पाणीदारपणे उत्तर देणं काय असतं, प्रति उत्तर सांगणं काय असतं, हे संभाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला शिकवलंय. मग ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं आपण छत्रपती संभाजीनगर हे शहर चालू केलंय, तुमची, माझी आणि आपल्या सर्वांची मागणी होती की त्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर नगर व्हावं आणि त्या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं सुद्धा. पण आता जबाबदारी सुद्धा वाढली आहे. दादांनो, जर उद्या पेपरला अशी बातमी आली की छत्रपती संभाजीनगरमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झाला, ऐकायला बरं वाटणार आहे का हो? उद्या जर पेपरला अशी बातमी आली की छत्रपती संभाजीनगरमध्ये एका स्त्रीला जाळून मारण्यात आले, ऐकायला बरं वाटणार आहे का हो? नाव बदललंय, नावाबरोबर जबाबदारी सुद्धा आली आहे. आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला चांगल्या अर्थाने अर्थ दिला पाहिजे. त्यावेळी या महाराष्ट्राच्या मातीवरती शिवचरित्राचं पारायण खऱ्या अर्थाने होईल. तुम्हाला माहित आहे, छत्रपती शिवाजी महाराज जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा होऊन गेला जो शूर होता, वीर होता, पण त्याहीपेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांकडे एक अलौकिक गुण होता आणि तो अलौकिक गुण म्हणजे चारित्र्य संपन्न गुण. दादांनो, जगाच्या पाठीवर असे दोनच राजे होऊन गेले जे चारित्र्य संपन्न होते. म्हणून म्हणतात ना, महाराष्ट्र हा आमचा सिंहाचा वाटा. अरे महाराष्ट्र हा आमचा सिंहाचा वाटा आणि छत्रपती शिवाजी महाराज हाच आमचा बायोडेटा. पण पण कमीपणा या गोष्टीचा वाटतो की एवढा मोठा राजा या महाराष्ट्राच्या मातीवरती जन्माला आलाय, पण आम्ही या राजाला अजूनपर्यंत ओळखलंच नाही. तो राजा आम्हाला अजूनपर्यंत समजलाच नाही. आम्ही फक्त डीजे वरती नाचतो, आम्ही आमच्या राजाला डोक्यावरती घेऊन फिरवतो, पण कधी डोक्यात घेतलं का हो? महाराजांचे विचार डोक्यात घ्यायचे म्हणजे नेमकं काय? तर महाराजांकडे कुठले दोन गुण होते? महाराजांकडे एक अलौकिक गुण होता आणि तो अलौकिक गुण म्हणजे चारित्र्य संपन्न गुण, म्हणजे स्त्रियांचा आदर करणारा राजा. स्त्रियांचा आदर करायचा दादांनो, शिवा शिवाजी महाराज पोटातून शिकून आले होते का हो? नाही, तर आईच्या संस्कारातून शिकला हा राजा. कसा शिकला तुम्हाला माहित आहे? शिवाजी महाराज लहान होते आणि पडद्याच्या आडून एका महिलेचा नृत्य बघत होते. हे खबर खबर आऊ आऊसाहेबांना कळाली आणि साहेब आऊसाहेब लगेचच तिथे गेले आणि शिवाजी महाराजांच्या पाठीत आऊसाहेबांनी एक धपाटा टाकला आणि राजमाता म्हणल्या, राजे तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही. अहो राजे, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही, तर राजे तुम्हाला बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं आहे. काय सांगितलं होय का आईनं आपल्या पोराला? असं नाही सांगितलं जा जाऊन ठेकादार म्हणून नाही सांगितलं, तर तुम्हाला राज तुम्हाला बाया वाच वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचा आहे असं सांगितलं. ताईंनो, जर तुम्हाला कोणी हात लावला तर आयुष्यात तुम्ही दुर्गा व्हा. ज्या हाताने तुम्ही टिपऱ्या खेळतात ना, त्याच हाताने तुम्हाला तलवारही चालवता आली पाहिजे. आयुष्यात जर तुम्हाला कोणी हात लावला तर त्याची गय करता कामा नये, पण ज्याने तुम्हाला हात लावला ना तेव्हा त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धारा आहे, अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धारा आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे स्वराज अरे महाराष्ट्राची वाघीण तू सम भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षिणी तू, अरे भगव्याची रक्षिणी तू, स्वराज्याची तू मेका आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू शिवबांची लेक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची लेक आहे. तुम्ही म्हणता स्त्रियांनी आमच्यासाठी काय केलं, एका वाक्यात पटवून सांग म्हटलं तर सांगतो दादांनो, हात तिचे हात तिचे पण बांगड्या मात्र दादांनो आजही तुमच्या नावाच्या आहे. कपाळ तिचा आहे, कपाळ तिचा आहे, पण आजही दादांनो कुंकू मात्र तुमच्या नावाचा आहे. गळा तिचा आहे, पण आजही दादांनो मंगळसूत्र मात्र तुमच्या नावाचं आहे. पाय तिचा आहे, पाय तिचा आहे, पण पैजण मात्र दादांनो आजही तुमच्या नावाची आहे. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचं आहे. यापेक्षा अजून स्त्रियांनी तुमच्यासाठी काय करावं? तर कोणी म्हणतो मला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्हायचं आहे, तर कोणी म्हणतो मला छत्रपती संभाजी महाराजांसारखं व्हायचं आहे. तर त्याने हे एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली ना आणि ज्याला बाईतली आई कळाली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा छावा झाला. अरे शत्रू सुद्धा म्हणतोय की हा राजा स्त्रियांचा आदर करतोय. कसा हो? शाहिस्ते खानाची बोटं छाटली तुम्हाला माहित आहे, पण शाहिस्ते खानाची जेव्हा बोटं छाटली तेव्हा शाहिस्ते खान सगळीकडे धावत आणि पळत होता. आणि तेवढ्यात त्याची बहीण आली आणि म्हणाली, हुजूर गजब हो गया, हुजूर गजब हो गया, वो सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया. तेव्हा शाहिस्ते खान त्याच्या बहिणीला म्हणतो, चुप कर पगली, ए पगली तुम चुप कर, ए पगली ये सिवा किसी की उंगलियां काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन मान सकता है, पर ये सिवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं डाल सकता. काय सांगितलं शत्रूंना शत्रूंना ये सिवा किसी औरत या लड़की पर हाथ नहीं डाल सकता. ताईंनो, भाऊबीजेला आपण भावाला पैसे मागतो, भाऊबीजेला आपण भावाला मागणं मागतो. इथून पुढे भावाला एकच मागायचं, दादा आजपर्यंत तुझ्या नजरेनं मला बघत आला आहेस ना, त्याच नजरेनं इतर स्त्रियांना सुद्धा बघायला शिक, मग माझी खरी भाऊबीज मला घडली म्हणून समज.
समोर बसलेली सगळी पोरं हिंदू आहेत ना? सर्व हिंदूच आहेत. मग सकाळी उठल्या उठल्या आपण आपल्या कपाळाला भगवा टिक्का लावला पाहिजे. तर का लावला पाहिजे हा भगवा टिळा? तर हा भगवा टिळा तुम्हाला दाखवून देतो, तुमची ओळख सांगून देतो, तुम्ही हिंदू आहात. अहो हा गंध कोणाचा? तर हा गंध प्रभू श्री रामांचा. हा गंध कोणाचा? तर हा गंध रामकृष्ण हरी म्हणत जाणाऱ्या आमच्या वारकऱ्यांचा. अहो हा गंध कोणाचा? तर हा गंध छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारांचा. हा गंध कोणाचा? तर हा गंध छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा. अहो हा गंध कोणाचा? तर अहो हर हर महादेव म्हणत रणांगणावर खेळणाऱ्या आमच्या धारकऱ्यांचा. हा गंध तुमचा आणि माझा आणि हिंदू धर्माचा. हा भगवा गंध जपलाच पाहिजे. हा भगवा गंध आपल्या कपाळावर लावलाच पाहिजे. जर हिंदू धर्म टिकवायचा असेल ना तर हा भगवा गंध कपाळावर दिसलाच पाहिजे. चंद्रावर डाग असू शकतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर आपल्याला एकही डाग पाहायला मिळत नाही. पण पण वाईट या गोष्टीचं वाटतं की त्याच व्यक्तीच्या जयंतीला गणेश विसर्जनाला मिरवणुकीत आमची पोरं डीजेवरती नाचतात. मग जो हिंदू धर्म, ज्या धर्मानं अखंड हिंदुस्थानाला स्वाभिमान शिकवलाय, ज्या धर्मानं अखंड हिंदुस्थानाला अभिमान शिकवला, त्या धर्मातली पोरं डीजेवरती नाचतात. त्या दिवशी कुठंतरी वाईट वाटतं की वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, की वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, आपल्याच अब्रूची लखतर अब्रू झाकण्यासाठी मागावं लागतं. राजे आया बहिणी कुणी कुणीच राहिल्या नाही तर नाती. अहो राजे आया बहिणी कुणी कुणीच राहिल्यात नाही तर नाती, शासन करणाऱ्या तलवारीचीच राजे इथं जंगून गेली या पाती. आपलं ते पोरग दुसऱ्याचं ते काट्ट म्हणावं लागतं, आपलं ते पोरग दुसऱ्याचं ते काट्ट म्हणावं लागतं. वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं, वाईट वाटतं राजा या जगात जगावं लागतं. दादांनो रायगडावरती दादांनो रायगडावरती यदा कदाचित तुम्ही गेलात तर भोळीच्या माळावरती उभं राहायचं आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे बघायचं. ते जगदीश्वराचं मंदिर दादांनो तुम्हाला मस्जिदीगत दिसते, पण आत गेल्यावरती महादेवाची पिंड बघायला मिळते. महाराजांनी असं का बांधलं असेल हो? लांबून बघितल्यावर म लांबून बघितल्यावर मस्जिदीसारखं दिसते आणि आत गेल्यावरती महादेवाची पिंड बघायला मिळते. का जगातला सर्वात मोठा वास्तुशास्त्राचा नमुना त्यावेळी महाराजांनी निर्माण केला? महाराजांचं मत असं, यदा कदाचित मी उद्या असेल किंवा नसेल, यदा कदाचित रायगड जिंकला, यदा कदाचित फितुरांनी रायगड जाडला, मी असेल किंवा नसेल, जेव्हा जेव्हा रायगड जडेल तेव्हा तेव्हा रायगडावरली वास्तू जरी जळाली ना तरी रायगडावरच्या महादेवाच्या पिंडीला कुणीही हात लावणार नाही. आणि तसंच झालं हो. उभ्या आयुष्यात महाराजांच्या मृत्यूनंतर रायगड दोनदा जडला. पहिल्यांदा जुल्फी खानाने जडला आणि दुसऱ्यांदा इंग्रजांनी जडला. दोन्ही वेळी रायगड जळत होता, पण दादांना दोन्ही वेळी रायगडावरच्या पिंडीला कोणीही हात लावलेला नव्हता. याचं कारण फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजच आहे. आपल्या मंदिरातले देव आणि मंदिरावरचे कळस दोन्ही सुरक्षित आहे, याचं कारण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजच आहे.
अरे तो रावण सगळ्यात मोठा शिवभक्त होता. अरे त्या रावणाकडे सोन्याची लंका होती. त्या रावणासारखं सैन्य या जगात, या पृथ्वी तळावर कोणाकडेच नव्हतं. परंतु त्या रावणाला सुद्धा मरायला लागलं. आणि रावण जेव्हा आणि रावण जेव्हा मृत्यूच्या शेवटच्या घटकेत होता ना, त्यावेळी प्रभू श्रीरामांना विचारतो, अरे अरे मी तर महान पंडित होतो, मी तर महान विद्वान होतो, माझ्या इतका मोठा शिवभक्त नव्हता. अरे मी तर शनीला सुद्धा पायाखाली घेतलं होतं. अरे माझ्याकडे काही पटीनं सैन्य होतं. तू तर वनवासी होतास रे, तू तर वानर वानर सेनांना घेऊन लढलास रे, परंतु तुम्ही जिंकला कसा? आणि त्यावेळेस प्रभू श्रीराम म्हणतात की तुझा भाऊ तुझ्या बरोबर नव्हता आणि माझा भाऊ माझ्या बरोबर होता म्हणून मी जिंकलो. आयुष्यातलं सगळ्यात मोठं गणित आहे, आमची माणसं आमच्या बरोबर आहेत का? नात्यापेक्षा आयुष्यात काही नाही रे. कोण महत्वाचं असतो? आमची भावकी, आमचे भाऊपण. आम्हाला ते कळलं पाहिजे ना. आम्हाला कोणाचं आम्हाला ते कळलं पाहिजे ना. पण आम्हाला अलीकडे बरंच वाटत नाही, आम्हाला कोणाचं बरं वाटतच नाही. आम्ही स्पर्धा जगातल्या मोठ्या माणसांशी करतो का हो? आमची स्पर्धा कोणाशी आहे? भावाशी, चुलत भावाशी. अरे या माणसांबरोबर जगायचं असतं रे, लढायचं नसतं. या माणसांबरोबर जगायचं असतं, या माणसांबरोबर जिंकायचं नसतं रे. आम्हाला ते कळलं पाहिजे ना. आम्ही आमच्याच माणसांच्या बरोबर लढण्याचा प्रयत्न करतो. अरे स्पर्धा करायची आहे ना, जगात अनेक मोठी आहे, करा ना त्यांच्या बरोबर स्पर्धा. आम्ही त्यांच्या नादाला लागत नाही. आमची स्पर्धा आमच्या जवळच्याच माणसांबरोबर. आमच्याकडे अशी कितीतरी देवस्थान आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं ना, त्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना, वेगवेगळे विधी केले जातात. कशासाठी हो? माझ्या भावाचं वाईट होऊ दे, माझ्या नंदेचं वाईट होऊ दे, माझ्या जावेचं वाईट होऊ दे. अरे आमच्याच जवळच्या माणसांच्या बाबतीत आपल्या काळजात इतकी घाण आहे का रे? ज्याला आपल्या माणसांचं बरं वाटत नाही, देवाला तर आपल्याबद्दल कसं बरं वाटेल हो? देव त्यांच्याच पाठीशी उभा राहतो ज्यांना जगात बरं वाटतंय, आपल्या माणसांचं बरं वाटतंय. अरे दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या पोराला जन्माला येण्यासाठी नऊ महिने नऊ दिवस वाट बघावी लागते, ते आमचं आजचं पोरग सिग्नलवर अर्धा मिनिट देखील वाट बघत नाही. अरे आमच्या पोराला पोराची प्रेत गाडी स्पीडनं चालवली म्हणून गावात येतात ना. अरे एकुलता एक पोरग जेव्हा आमचा बाप जेव्हा त्याच्या प्रेताजवळ जातो ना, अरे तेव्हा कळतं बाप पण काय आहे. अरे तेव्हा गाडीचा स्पीड वाढवताना तेव्हा दहा वेळा विचार करा, माझ्या घरात माझी आई आहे, माझा बाप आहे की जी माझ्या स्वप्नांचा ज्यांनी रात्रीचा दिवस केलाय. अरे जगातली दोनच माणसं आहेत रे जे देवापेक्षा देखील तुम्हाला भीतात रे. अरे त्यांची पण काळजी करा ना.
मित्रांनो, बंद करा आता गावातून फिरणं बंद करा आणि थोडीशी जबाबदारी घ्या. आमचा बाप थकत चालला आहे, लक्षात घ्या. अरे कोणासाठी आम्ही मोठेपणा करणार आहे? कोणाला मिरवून दाखवायचं आहे? अरे आपल्या बापालाच मिरवून दाखवायचं आहे ना, आमच्या आई बापालाच मोठं होऊन दाखवायचं आहे ना. अरे त्यांच्या चेहऱ्यावरल्या सुरकुत्या बघा, त्यांचे वाकलेले खांदे बघा, वय निघत चाललंय. योग्य वेळेत आमचा बाप कौतुक करणार. बाप जिवंत आहे ना तो तोपर्यंत यशस्वी होऊन दाखवा बस. आज आहे ना कौतुकाची, जगानं कौतुक करून माऊली उपयोग नाही. कौतुक कोणी करावं? माझ्या बापानं मला खांद्यावरती घेऊन नाचावं ना. अरे माझ्या बापानं मला गळाभेट घेऊन सांगावं जिंकलास बस. कारण त्यांनी अख्खं आयुष्य गाडून घेतलंय तुमच्या सुखासाठी. दुसऱ्यांना दुखवून थोडे दिवस आनंदात जातात. एकदा नियतीची वेळ फिरली आयुष्याचा खेळ खंडोबा होतो. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर हा फार काळ टिकत नाही महाराज. एकदा वेळ आली की आयुष्याचा पसारा आणि पिसारा एकदाच उचलावा लागतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जी गोष्ट दुसऱ्याकडून रडवून मिळवली जाते ना, जी गोष्ट दुसऱ्याकडून रडवून मिळवली जाते ना, ती गोष्ट इथं रडवूनच चुकवावी लागते. दादांनो, छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त सर्वांना शिवजयंतीच्या भव्य शुभेच्छा. जय बजरंग मित्र जय बजरंग मित्र मंडळाने मला येथे बोलावले, त्यांचे मी आभार मानते आणि एक कविता सादर करून थांबते. गाजविला प्रताप ऐसा, गाजविला प्रताप ऐसा, झुकवली जुलुमशाही. अरे गाजविला प्रताप ऐसा, झुकवली जुलुमशाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, संस्कार तुमचे थोर घडविले शिवबाला, रयतेला उद्धारिले तुम्ही. त्या आदर्श माता झाल्या, तो आदर्श राजा झाला. संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही, संस्काराला माते तुमच्या जगी तोड नाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकवणी आमची मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवणी आमची मान. बोलणे हे माते लीन तुमच्या पायी, बोलणे हे माते लीन तुमच्या पायी. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की धन्यवाद.
जय. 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 जय.